हॅलो बच्चो, की हालचाल? बढिया एकदम. नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करत आहोत. तर टॉपिक आहे आजचा, शेळी घेताना घाई गडबड करू नका. आता काय काय प्रॉब्लेम होतात शेळी घेताना, तर चला तुम्हाला 5 मिनिटाच्या आत सांगतो. 5-7 मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो, तो व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपल्यापैकी 50% लोक व्हिडिओ पूर्ण बघतात, पण 50% लोक अर्धाच व्हिडिओ बघतात किंवा टच करतात आणि कट करतात. तर तेवढा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. व्हिडिओला लाईक करा, चांगला प्रतिसाद देता तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे व्हिडिओ येणारे तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला शेळ्या घ्यायच्या असतात तर काय असतं, माणूस असा हावरट होतो. हावरट होतो म्हणजे काय, एक तर त्याच्याकडे पैसे आलेले असतात किंवा त्यानं कुठून लोन वगैरे घेऊन ते पैसे काढलेले असतात, पण त्याच्याजवळ पैसे असतात, तर त्याला एकदम उतावळेपणा होतो की मला शेळी घ्यायची, शेळी घ्यायची, शेळी घ्यायची, आणि तो शेळी घ्यायला जातो. आता याच्यामध्ये काय होतं बघा मित्रांनो, 2-3 मुद्दे आहेत ते तुम्हाला सांगू इच्छितो. सर्वप्रथम एकतर आपण शेळी घ्यायला जातो बाजारामध्ये, व्यापाऱ्याकडं कुठं, तर ते काय करतात, एक तर बाजारामध्ये गेल्यानंतर शेळ्यांच्या काशीला वाफ दिलेली असते किंवा मग गुळाचं पाणी पाजलेलं असतं, तर पोट खूप मोठं दिसतं, शेळी मोठी दिसते. बरेचसे असतात तुंबून ठेवलेल्या असतात शेळ्या, 2-2 3-3 दिवस दूधच काढीत नाही, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं खूप जास्त दूध देते का काय कानू. तर अशी काही पद्धती व्यापारी लोक करत असतात. त्याच्यानंतर आणखीन काय गोष्ट असते, शेळी विकत घ्यायच्या टायमाला आपल्याला हावरटपणा असतो, आपण बघत नाही कोणतं वातावरण आहे. फक्त 1-2 व्हिडिओ बघितले की काठेवाडी शेळी एवढा पैसा तेवढा पैसा, गावरान शेळी एवढा पैसा, एवढे पिल्लं, आणि कुठेशीन तरी माणूस फसतो. त्याच्यानंतर आणखी काय होतं, तर काय होतं बघा, शेळी घ्यायची तर आहे पण आपण चारा नियोजन नसतं वगैरे वगैरे. तर शेळी पालनामध्ये हावरटपणा, विकत घेत्यावेळी हावरटपणा करू नका. आणखी काय होतं, जेव्हा तुम्ही व्यापाऱ्याकडे जाता त्यावेळेला सौदा करतेवेळी एक तर शेळ्या आपण नीट निवडत नाही. त्याच्यानंतर सौदाचा विषय असा असतो, 10 शेळ्याचं जर पट्टी काढली त्याच्यामधल्या 3-4 शेळ्या ह्या त्या लेवलच्या राहत नाही, पण आपण त्यांना पैसे देऊन बसतो. किंवा मग सौदा करतेवेळी काय असतं, जर त्याला 17,000ला ती शेळी विकायची असली तर तो काय करतो, पहिले 23-24,000 रुपये सांगतो आणि कमी करत्या वेळेस काय करतो, 24 सांगितले ना तर कमी करत्या वेळेस 500च कमी करतो. मग काय म्हणतो, 23,500मध्ये घेऊन टाका. आणि आपण वाढवायच्या टायमाला काय करतो, 15ला नाही देत का, मग 16ला द्या, नाही का 17ला द्या. आपण डायरेक्ट 1000-1,500 पैसे वाढवतो आणि पुढचा व्यापारी 100, 200, 500 रुपये फक्त कमी करतो. तर ही एक त्यांची ट्रिक असते. तर ह्या ट्रिकला तुम्ही बळी पडू नका. आणखी बघा, आणखी एक गोष्ट म्हणजे काय, तर शेळ्या घेतल्या सगळं झालं, नंतर ट्रॅव्हलेशन वगैरे वगैरे त्याचे प्रॉब्लेम असतात. ट्रॅव्हलमध्ये तुम्ही कितीही चांगले नेले तर त्यांना प्रॉब्लेम होतात. पण शेळ्या घेत्यावेळी हावरटपणा म्हणजे काय, एक तर व्यापारी भरवशाचे नसतात मित्रांनो. व्यापारी कुठलाही असो, तुम्हाला तो फसवणार म्हणजे फसवणार, कारण व्यापाऱ्याची ती मनस्थितीच असती की तो खोटा बोलतो म्हणजे बोलतो, त्याला खूप खोटं बोलावं लागत असतं. तर व्यापाऱ्याची ते धंदाच असतो, त्याला रोज 10 लोकांना खोटं बोलावं लागतं, त्याला काय वाटत नाही, त्याच्यामध्ये माणुसकी मेलेली असते. तर त्या गोष्टीला तुम्ही बळी पडू नका. तो सौदा होईपर्यंत, तुम्ही शेळ्या नेईपर्यंत तो इतका गोडगोड बोलणार, नंतर तुमचा आणि त्याचा संबंध मिटतो. त्याच्यासाठी माणुसकी म्हणजे काहीही नसते. तर या गोष्टी तुम्हाला कळणं खूप गरजेच्या आहे. त्याच्यानंतर बघा, 15,000ची शेळी 17-18 हजाराला खरेदी करता तुम्ही, तो एक हावरटपणा झाला. त्याच्यानंतर आत्ता आपण एका जणाला शेळ्या घेऊन दिल त्या नाव घेणार नाही, एका जणाकडून घेऊन दिल त्या त्याचंही नाव घेणार नाही. परंतु शेळ्या घेत्यावेळी महिना दीड महिन्याच्या गाभण सांगून आता सगळ्या शेळ्या खाली निघल्या, तर याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो बघा, खाली निघाना जाईना पण पुढच्या माणसांना खोटं बोलायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर आणखी काय गोष्टी असत्या की महिना दीड महिन्याची गाभण शेळी म्हटलं तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे का या शेळीची काहीही गॅरंटी नाही, कारण 2 महिन्याच्या पुढची शेळी उमठून दिसते आपल्याला, तिच्या अंगावर चमक असते, ते माया फुललेलं वगैरे सगळं कळून येतं. पण महिना दीड महिन्याची शेळी गाभण कळत नाही आणि ती शेळी उलटू शकते, तर त्याच्यावर भरोसा ठेवायचा नाही, कारण शेळीचं भरपूर दूध निघत आहे आणि शेळी 1.5-2 महिन्याची गाभण जर पुढचा सांगत असेल तर 100% समजून जायचं की शेळी ही गाभण नाही. आता आणखीन बघा काय मुद्दा असतो शेळ्या घेण्यामध्ये. शक्यतो आपण बघत नाही आपला ट्रॅव्हल किती आहे, किती अंतर आहे, तर आपण गाभण शेळ्या घेऊन येतो. त्याच्यानंतर आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम होतात, पुढे पिल्ले मरतात, शेळीला डिलिव्हरीला प्रॉब्लेम येते, शेळ्या सडांमध्ये काशीमध्ये बाद असतात. तर या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. शक्यतो शेळी पालन करते वेळेस सुरुवात ही दिवाळी दसऱ्याच्या टायमाला खूप चांगली असते. का? तर याच्या मागं कारण असं आहे, त्या टायमाला चारा भरपूर असतो आणि वातावरण शेळ्यांसाठी वातावरण हे खूप चांगलं असतं. तर या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे की शेळीपालन जर करायचं असलं तर दिवाळी दसऱ्याच्या पुढून करा, हावरटपणा करू नका. जानेवारीमध्ये पैसे आले म्हणून जानेवारीमध्ये चालू करायचं किंवा मग जून जुलैमध्ये पैसे आले म्हणून जून जुलैमध्ये शेळ्या खरेदी करायच्या, ही चुकी करू नका. डिसेंबर जानेवारीला करू शकता तुम्ही, परंतु जून जुलै, मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि ऑक्टोंबर हे 3-4 महिने थोडंसं सांभाळून राहायचं. सप्टेंबर कमीत कमी, ऑक्टोंबरनंतर चालू शकतं. पण या 4-5 महिन्यामध्ये तुम्ही शेळीपालनाची सुरुवात करायला 100% टाळावं. कारण काय असतं, शेळ्या विकणारा ह्या दिवसात विकतोय, याच्यावरून तुम्ही नवीन शेळीपालकांनी समजून घ्यायचं की हे दिवस खराब असतात म्हणून तो शेळ्या विकतो. त्याला त्या त्या दिवसात शेळ्या कमी करायच्या असतात आणि तुम्ही त्याच दिवसात शेळ्या घेता. प्लस त्यांना विकायच्या असल्या तरी तुम्ही जास्त किमतीत शेळ्या घेता, मग तिथं तरी कुठंतरी माणूस फसतो. तर शेळ्या घ्यायच्या टायमाला हा हावरटपणा अजिबात करू नका, नाहीतर मग तुमचे नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पैसे आहे म्हणून शेळीपालन करू नका. मला बरेचसे फोन येत आहे की शेळ्या घ्यायच्या, शेळ्या घ्यायच्या. मी त्यांना सरळ सरळ सांगतोय, सध्याच्या पावसाळा चालू होणार आहे, तर सध्या शेळीपालन करू नका. सध्या चारा लागवड करा पावसाळा चालू झाल्यावर, आणि नंतर तुम्ही शेळीपालन चालू करा, म्हणजे तुम्हाला पुढे चालून खूप चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतील. तर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येणं खूप गरजेच्या आहे. त्याच्यानंतर बघा, जात ही चांगलीच निवडा, हायब्रिडवर काम करू नका. आपल्या एकतर गावरान शेळ्या निवडा, काठेवाडी शेळ्या निवडा, तुमच्या भागातल्या शेळ्या निवडा, ज्या की तुमच्या भागात नॉर्मली चालतात. कारण त्या शेळ्या सुरुवातीला संगोपन करणं सोपं जातं. त्याच्यानंतर अनुभव आला वर्ष दीड वर्षाचं, नंतर तुम्ही ब्रीड बदलू शकता. सुरुवातीला महागड्या शेळीपालनात पडू नका. तर हे होते काही मुद्दे शेळीपालन सुरू करतेवेळी हावरटपणा नका करू याबद्दलचे. तुम्हाला व्हिडिओ थोडा बी आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा. टार्गेट आहे 200 लाईकचं. Love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही मुद्दा राहिला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.